आपल्याला दोन शब्द संबोधित करते. मनोज दादा कसं मुंबईच्या दिशेने जायचं किंवा मनोज दादा जरांगे पाटील यांचा संघर्ष, संपूर्ण संघर्ष ते आपल्या समोर दोन शब्द मनोगत करतील.
बांधवांनो, खरं तर या आरक्षण लढ्यात आता सध्या कोणाला आरक्षण लढ्याचं महत्व पटवून देण्याचं राहिलंच नाही, कारण की प्रत्येकाकडे विशेष दहा दहा हजाराचे मोबाईल आहेत. आपण मोबाईल उघडला की आरक्षणाचंच बातम्या आहेत. हे केवळ आणि केवळ सोशल मीडियावर आपले बांधव ऍक्टिव्ह असल्यामुळं हे आपल्याला आज प्रत्येक आरक्षणाचे अपडेट माहीत पडते. आणि राहिला विषय संघर्ष योद्धा जरांगे पाटलांचा समाजाबद्दल किती मोठा दोन वर्षाचा त्याग आहे हे आता सांगायची गरज नाहीये. पाच वर्षाच्या लेकराला सुद्धा घरात संघर्ष योद्धा जरांगे पाटलांना आपल्या सर्व परिवार, त्यांचा परिवार असेल, मुलगी असेल, मुलगा असेल, आई वडील असतील, हे सर्व परिवार बाजूला ठेवून गेली दोन वर्ष झालं संघर्ष योद्धे जरांगे पाटील आपल्या केवळ त्यांच्या स्वार्थासाठी नव्हे, स्वार्थ तर खरा आपला त्यात दडला आहे, कारण की त्यांनी समाजालाच मायबाप आणले आणि संघर्ष योद्धा आणि शपथ संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी शपथ घेतली की जोपर्यंत मी गरजवंत समाजातील बांधवांचं आरक्षण देणार नाही तोपर्यंत मी माझ्या एक इंच हटणार नाही. म्हणून आपण संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांचे हात बळकट करण्यासाठी येणाऱ्या सत्तावीस तारखेला पूर्ण ताकदीनं आम्हाला कळायला आहे, सर्व सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असल्यामुळे तुमच्या गावातून चांगल्या प्रकारे नियोजन झालंय, दोन चार गाड्या निघतात असं कानावर सुद्धा आलेलं आहे. म्हणून आता काही विषयच राहिलेला नाही की तुम्हाला आरक्षणावर सांगावं आणि संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांचा किती मोठा त्याग आहे हे तुम्हाला मी सांगावं, यात काही राहिलेलंच नाही, कारण की पाच वर्षाच्या घरातील लेकराला सुद्धा आपल्या पाटलांचा त्याग कळाला आहे. म्हणून जास्त वेळ न घेता एवढंच विनंती आणि एवढंच आमंत्रण घेऊन आलो की मित्रांनो, ज्याप्रमाणे गावात युवा असतो, ज्याप्रमाणे तुम्ही युवा असल्यानंतर गावात अक्षता वाटप करतात, ज्याप्रमाणे तुम्ही घरोघर घराचे दारं वाजवतात रात्री जाऊन आणि परत सकाळी स्वतः घरी जातात, तसंच ही वेळ आहे, ही जात आपली हरता कामा नये. म्हणून ही शेवटची वेळ आहे मित्रांनो, आपल्याला आपली रात्र ही वैराची रात्र आहे, म्हणून एवढी रात्र आणि उद्याचा दिवस तुम्ही प्रत्येकाचा दार वाजवा आणि प्रत्येकाच्या दाराला जाऊन एवढीच विनंती करा की बापूंनो, भावांनो, तुमच्या घरातून आता मुंबईच्या दिशेनं कमीत कमी एक तरी व्यक्ती पाठवण्याचं काम करा, कारण की या सरकारचे अनेक डावपेच या सरकारनं पाळलेले बांडगुळे आपल्या योद्ध्यावर सोडलेले आहेत. कुठंतरी या सरकारचं तोंड दाबल्याशिवाय ते जाग होणार नाही. मित्रांनो, म्हणत आहे रडल्याशिवाय आई सुद्धा दूध पाजत नाही, म्हणून या सरकारला भांडल्याशिवाय आपला हक्क मिळणार नाही. म्हणून जास्तीत जास्त यावेळेस आपल्याला पहिल्यापेक्षा पाच तरी संख्येनं मुंबईच्या दिशेने निघायचंय. म्हणून एवढंच एक जाता जाता शेवटच्या टप्प्यातील आणि अंतिम ही चावडी बैठक आहे, तुमचं शेवटचं आमचं गाव आहे. आम्ही गेले आठ दिवस आलो, कमीत कमी ऐंशी गावं करतोय, फार वसमत तालुका असेल, सेलू असेल, मानवत असेल, म्हणलं जाऊ दे आपला परिसर आपण शेवटी घेऊ, म्हणून शेवटच्या टप्प्यात आम्ही तुमच्या गावात आलेलो आहोत. ही समाजाची नाही तर पाटलांची आणि ही अंतःकरणातून अर्थ घेऊन आलो. आपल्याला पाटील काही मागत नाहीत, पाटलांचा त्यात काहीच स्वार्थ नाही. पाटील फक्त आपल्याला सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस हे फक्त चार दिवस मागतात. फक्त हे पाटलांना चार दिवस द्यायचे आहेत, विजयाचा गुलालच घेऊन यायचंय. मित्रांनो, सरकार म्हणतंय की तुम्ही गणपती बघायला या आणि पाटलांची ठाम भूमिका आहे, तुम्ही आरक्षण द्या किंवा नका देऊ, आम्ही मुंबईला येणारच आहोत. आणि आता गेल्या वेळेस गेल्या वेळेस समाजाच्या पाटलाला ऐकलं, पण आता सगळं आरक्षण हा समाजावर सोडलं, पाटील सुद्धा आपल्या पुढे जाणार नाहीत. म्हणून पाटील सुद्धा म्हणलं मी मुंबईला येणारच आहे आणि म्हणून आपण सुद्धा पाटलांसोबत मुंबईला जायचंही जायचंय. मित्रांनो, म्हणून तुमच्या या गावातून
लढेंगे जीतेंगे.
हम सब करेंगे, मुंबईला जायचंय.
आता कुठे जायचं? आता कुठे जायचं?